T V Bulandsena news network, रोखठोक Marathi number one channel.
नमस्कार, मी संतोष कोल्हेपाटील. आधार हॉस्पिटलचं जालन्यामध्ये भोकरदन नाका परिसरातील उद्घाटन दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालं होतं. या निमित्ताने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार आले होते. पण अजितदादा पवार यांच्या सेक्रेटरीने किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्याने आम्हाला हा दौरा उशिरा कळविला. त्यामुळे मी अजितदादा पवारांचं आमच्या जिल्ह्यात आल्याबद्दल स्वागत केलं पक्षाच्या वतीनं, पण मात्र मी त्यांना भेटू शकलो नाही, कारण रात्री ते अचानक आले, सकाळी तीन चार घंट्यासाठी थांबले. माझ्या घराशेजारी हाकेच्या अंतरावर आधार हॉस्पिटल उपस्थित होते. त्या हॉस्पिटलच्या उद्घाटनाचं निमंत्रण रीतसर आम्हाला नव्हतं. ही पत्रिका आपण बघू शकतो. या पत्रिकेत अर्जुन खोतकर साहेबाचंही नाव नव्हतं. दुसऱ्या दिवशी मात्र लोकमतने जेव्हा ती जाहिरात प्रकाशित केलं त्यावेळेस अर्जुन खोतकर साहेबाचं नाव उपस्थित होतं. अर्थात खोतकर साहेब हे आमचे नेते आहेत, ते लोकप्रिय आमदार आहे, त्याबद्दल ते उपस्थित राहिले, त्यांना धन्यवाद आहे. पण मात्र आधार हॉस्पिटलचा हा कारभार योग्य दिसला नाही. याशिवाय त्यांनी निमंत्रणाचं आमंत्रण दिलं होतं. मी एक घटनेच्यानुसार काम करणारे कार्यकर्ता आहे, मी पक्षप्रमुख जरूर असेल, मला एक जिथं निमंत्रण असेल मी तिथंच जाईन. आणि खोतकर साहेब पण आमचेच नेते आहेत, आमच्या वतीने त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यात त्यात काही अडचण नाही. पण मात्र पण मात्र उपमुख्यमंत्री मोठे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आहेत, त्यांना निवडून आणण्यासुद्धा माझ्या कार्यकर्त्याचा आणि माझा पण सिंहाचा वाटा आहे. मी सुद्धा बारामतीच दौरा केला होता. बारामतीत मानणार मलाही प्रचंड त्या ठिकाणी वर्ग आहे. कर्जमाफी जेव्हा शरद पवार साहेबांना आम्ही म- मान्यता घे घेतली होती तेव्हा तिथून मला पत्रव्यवहार झाला होता. हे अजितदादांनी लक्षात ठेवलं पाहिजे. दुसऱ्या वेळेस दौरा केला तर कमीत कमी संवाद साधून करावा आणि कळवावं एवढी अपेक्षा आहे. आणि जमलं तर आम्हाला केंद्र मंत्रिपद द्यावं ही आमची मागणी आहेच, तो आमचा अधिकार पण आहे. आपला सहकारी संतोष कोल्हेपाटील. जय शिवराय.
T V Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर वन चॅनल.